मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात राजीनामा द्यावा लागल्यानं dhananjay munde पुन्हा राज्याच्या आणि देशाच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेत. बीडच्या राजकारणात डीएम उर्फ धनुभाऊ नावानं प्रसिद्ध असलेल्या मुंडेंच्या आयुष्यात मधल्या काळात दुसऱ्या विवाहामुळं वादळ निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. तर मागच्या काही दिवसांपासून मसाजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि बीडमधल्या वाढत्या गुन्हेगारीमुळेही डीएम प्रकाश झोतात आल्याचं दिसून आलं. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी मध्यंतरी त्यांचा पिस्तूलधारी फोटो व्हायरल केल्यानं धनुभाऊ आणखीनच वादात सापडले होते. एकेकाळी भाजपचे बडे नेते आणि काका गोपीनाथ मुंडे यांचं बोर्ड धरून डीएम राजकारणात आले. भाजपमध्ये अनेक पदही त्यांनी भूषवली, मात्र काकांशी बिनसल्यानंतर त्यांनी नवा मार्गही धरला. या काळात अनेक चढ उतारे त्यांना पाहायला मिळाले. या सगळ्यावर मात करत त्यांनी परळी आणि बीडच्या राजकारणात स्वतःचा दबदबा निर्माण केला. मात्र मसाजोग प्रकरण, मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे व भाजप आमदार सुरेश धस यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे मुंडेंभोवती पुन्हा मोठं आव्हान उभं राहिलं. असं असलं तरी वंजारी समाजावरची त्यांची पकड लक्षात घेता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या मंत्रिपदाला हात लावण्याची हिंमत दाखवली नाही. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रौर्य दाखवणारे फोटो व्हायरल झाले आणि राज्यभरातील नागरिकांच्या संतापाचा स्फोट झाला. म्हणूनच लोक दबावातूनच मुंडे यांना राजीनामा द्यावा लागल्याचं बोललं जातं. या पार्श्वभूमीवर धनुभाऊंचं शालेय जीवन, मुंडेंशी असलेलं नातं, राजकीय एंट्री, भाजपमधलं काम, राष्ट्रवादीची सलगी, परळीसह जिल्ह्याच्या राजकारणावर मिळवलेली कमांड, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयाची सुई ते मंत्रिपदाचा राजीनामा इथपर्यंत त्यांचा उतरता प्रवास जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. महाराष्ट्रात भाजप वाढवण्यात मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी प्रमुख भूमिका बजावली. मुंडे यांनी तळागाळापर्यंत भाजपला नेऊन ओबीसी समाजात पक्षाची वोट बँक तयार केली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युती सरकार आलं, त्यावेळी मुंडे हे फॉर्मात होते. गृहमंत्री म्हणून देशभर त्यांची हवा तयार झाली होती. याच गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारसदार म्हणून त्यांचे पुतणे dhananjay munde पुढे आले. धनुभाऊंचा जन्म एकोणीसशे पंच्याहत्तरचा. गोपीनाथ मुंडेंचे वडील बंधू पंडित अण्णा मुंडे यांचे ते चिरंजीव. पंडित अण्णा ही बीड जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय असायचे. शालेय शिक्षण परळीत तर महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातील सिम्बॉसिस कॉलेजमध्ये पूर्ण केल्यानंतर dhananjay munde पुन्हा परळीत दाखल झाले. काका गोपीनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पार्टीचं काम सुरू केलं. मुंडेंचा जनसंपर्क दांडगा होता, त्यांचं वक्तृत्वही जबरदस्त होतं. काकांसोबत काम करणाऱ्या धनुभाऊंनी मुंडेंची ही लकब उचलली.
मुंडेंसोबत ते फिरू लागले, त्याहून त्यांचा संपर्क वाढला. तरुणांमध्ये क्रेज निर्माण झाली. आधी विद्यार्थी आघाडीनंतर युवा मोर्चाचं काम ते करू लागले. एकोणीसशे नव्याण्णव पासून धनुभाऊ राजकारणात खऱ्या अर्थाने सक्रिय झाले. जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद गटनेते आणि जिल्हा परिषद उपाध्यक्ष या जबाबदाऱ्या त्यांनी नेटाने सांभाळल्या. भाजपनेही त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या सोपवल्या. त्याचा उपयोग त्यांनी पक्ष संघटना वाढवण्यासाठी केला. भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचं प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी उजवं काम केलं. पक्षाची शिबिरं, अधिवेशनात तरुण नेता म्हणून ठसा उमटवला. यातूनच विधान परिषदेवर त्यांना सर्वप्रथम संधी देण्यात आली. दरम्यानच्या काळात गोपीनाथ मुंडे यांनी कन्या pankaja munde यांनाही राजकारणात आणलं. त्यामुळे dhananjay munde दुखावले. दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुंडेंनी पंकजांना परळी विधानसभेची उमेदवारी दिली. खरं तर परळीतून काकांनी आपल्याला प्रमोट करावं अशी धनुभाऊंची इच्छा होती, परंतु गोपीनाथ मुंडेंनी पुतण्यापेक्षा मुलीवर विश्वास ठेवणं पसंत केलं. त्यामुळे धनंजय हे नाराज झाले. त्यांची नाराजी दूर करण्याचा गोपीनाथ मुंडे यांनी बराच प्रयत्न केला, पण त्याचा उपयोग झाला नाही. दोन हजार बारा साली भाजपला रामराम ठोकत dhananjay munde यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. मुंडे आणि पवार घराण्यांमध्ये आधीपासूनच हाडवेर होतं. पुतण्याला फोडल्यानंतर या दोन नेत्यांमधला वाद अधिकच विकोपाला गेला. लोकसभा निवडणुकीनंतर गोपीनाथ मुंडेंना केंद्रीय मंत्रिपद मिळालं, मात्र काहीच दिवसांमध्ये त्यांचं निधन झालं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत परळीतून pankaja munde यांच्या विरोधात पवारांनी dhananjay munde यांना उतरवलं. मात्र या निवडणुकीत सहानुभूतीच्या लाटेवर पंकजाताई निवडून आल्या. त्यानंतर शरद पवारांनी विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी धनुभाऊंवर सोपवली. या काळात pankaja munde यांच्या विरोधातील चिक्की घोटाळा प्रकरण त्यांनी लावून धरलं. सभागृहातील भाषणांनी मुंडेंनी विरोधी पक्षनेतेपद गाजवलं. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत संस्थांमधील निवडणुकांमध्ये धनंजय यांनी राष्ट्रवादीला यश मिळवून दिलं. त्यानंतर त्यांनी परळीमध्ये आपलं मजबूत जाळ विणायला सुरुवात केली. अनेक कार्यकर्ते जोडले. वाल्मिक कराड किंवा अन्य मंडळींचाही त्यांना सत्तेकरिता उपयोग करून घेतला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पंकजाताईंना आसमान दाखवलं. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वी राज्याच्या राजकारणात एक भूकंप झाला होता. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राष्ट्रवादीचे अनेक आमदार त्या शपथविधीच्या दरम्यान अजित पवारांच्या सोबत होते. अजित पवारांच्या या बंडाचं कारस्थान dhananjay munde यांनीच रचल्याचं स्पष्ट झालं. शपथविधीला जाणारे आमदार धनंजय मुंडेंच्या शासकीय निवासस्थानी एकत्र आले होते. पुढे फडणवीस, अजित पवारांचं सरकार अल्पजीवी ठरलं. मात्र त्यानंतर स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री आणि dhananjay munde देखील मंत्री झाले.
दोन हजार तेवीसमध्ये अजितदादांनी राष्ट्रवादीत फूट घडवून आणली. त्यात दादांना dhananjay munde यांनी भक्कम साथ दिली. मागच्या काही दिवसात अजितदादांचे विश्वासू सहकारी म्हणून ते पुढे आले. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी परळीतून दीड लाखांच्या मताधिक्यानं विजय मिळवला. मात्र बीडमधील वाढत्या गुन्हेगारीनं मुंडेंची कारकीर्द वादात सापडली. तसं त्यांचं व्यक्तिगत जीवन ही वादळीच ठरले. मध्यंतरी त्यांच्यावर बलात्काराचेही आरोप झाले, तर दुसऱ्या विवाहाचं प्रकरणही पुढं आलं. त्यानंतर करुणा शर्मा हिच्याशी सहमतीने संबंध असल्याची कबुली dhananjay munde यांनी काही वर्षापूर्वी दिली होती. आपल्याला तिच्यापासून दोन मुलं असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. या प्रकरणात ठाकरे सरकारच्या काळात त्यांचं मंत्रिपद अडचणीत आलं होतं, मात्र त्यातून ते तरले. फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली युतीचं नवं सरकार येताच मसाजोग प्रकरणानं त्यांना पुरतं घेरलं. भाजप आमदार सुरेश धस यांनी सरपंच हत्येचं प्रकरण लावून धरत धनंजय मुंडेंना कोंडीत पकडलं. मनोज जरांगे यांनीही मुंडेंची कोंडी केली. त्यामुळे बीडसह राज्यभरातून त्यांना प्रखर विरोध होताना दिसला. मात्र तरीही त्यांचं मंत्रिपद शाबूत राहिलं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकमेकांकडे चेंडू टोलवत राहिले, कारण वंजारी समाजाची वोट बँक असलेल्या मुंडेंना थेट हात लावणं त्यांना अडचणीचं होतं. मुंडेही नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यायला तयार नव्हते. शेवटी संतोष देशमुख हत्याकांडाचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि मुंडेंनाही राजीनामा देणं भाग पडलं. खरं तर मुंडेंमुळे युती सरकार ही अडचणीत आलं होतं. त्यामुळे मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे फडणवीस दादांसह सर्वांनाच हायसं वाटल्याचं बोललं जातं. खरं तर एकेकाळचे धनुभाऊ बघता बघता डी एम झाले, पण त्यांचं राजकारण कसं बिघडत गेलं हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. आजवर बिघडलेल्या राजकारणामुळे dhananjay munde यांची प्रतिमा कलंकित नेता अशीच होऊन गेले. या प्रकरणात त्यांचा सहभाग असो वा नसो, मात्र या प्रकरणाचे डाग त्यांच्या शर्टावर उडाले एवढं नक्की. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे dhananjay munde यांची राजकीय कारकीर्द धोक्यात येईल असं तुम्हाला वाटतं काही? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.